gst दर कपात हा सर्वसामान्य माणसांच्या समृद्धीचा महामार्ग, राज्यमंत्री meghana bordikar यांचा विश्वास. भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 79व्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कर रचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवीन चालना मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या राज्यमंत्री meghana bordikar यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या GSTचे कर मध्ये सवलत देऊन खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची समृद्धी करण्याचा निर्णय केलेला आहे आणि आजपासून नवीन gst प्रणाली लागू होणार आहे आणि संपूर्ण सर्वसामान्य लोकांना याचा फायदा होणार आहे.
परदेशी वस्तू खरेदी करण्यासाठी.
बघा, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्या सर्वांना आवाहन केलंय की जास्तीत जास्त स्वदेशीवर भर दिला पाहिजे, स्वदेशी वस्तूच ह्या आपण सर्वांनी वापरल्या पाहिजे, जेणेकरून स्वदेशी उद्योजकांना या ठिकाणी मोठी बाजारपेठ मिळेल आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये होईल. म्हणून मी आपल्या सर्वांनाही आवाहन करते की येणाऱ्या सणासुदीच्या दिवसांमध्ये आपण जास्तीत जास्त स्वदेशी वस्तू खरेदी कराव्यात.
आपण स्वतः बाजारपेठेमध्ये फिरून खरेदी करणार.
मग मी आज बाजारपेठेमध्ये जाणार आहे की आजपासून ही नवीन gst कर प्रणाली लागू झालेली आहे आणि कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या गोष्टींचे भाव कमी झालेले आहेत हे मला प्रत्यक्षात जाणून घ्यायचे, म्हणून मी आज या ठिकाणी सेलू मार्केटमध्ये खरेदी करायला जाणार आहे.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.